पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सेवा सदन फाउंडेशन व तीर्थराज हॉस्पिटल यांच्या वतीने शाळकरी मुलींना सायकलींचे वाटप. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, सेवा सदन फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर रविकांत पाटील व तीर्थराज हॉस्पिटल सुभाषनगर डॉक्टर उदय कुलकर्णी यांच्या वतीने गरजू व गरीब शाळकरी मुलींना वीस सायकलीचे वाटप करण्यात आले. डॉक्टर उदय कुलकर्णी यांच्या वतीने दिवंगत राजाराम गोविंद कुलकर्णी आणि श्रीमती मंगला राजाराम कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ दहा सायकली देण्यात आल्या. सेवा सदन फाउंडेशन यांच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. यापैकी सायकल वाटण्याचा उपक्रम हा दुर्गम भागातील सांगली जिल्ह्यातील मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, जत तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना आतापर्यंत तब्बल चौदाशे सायकलिंगचे वाटप करून आदर्श निर्माण केला आहे. सदरचा हा कार्यक्रम मिरज येथील I M A hall या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमास doctor Ravikant Patil, doctor Sakshi Patil, doctor Harshal Kulkarni, Uday Kulkarni, doctor Patwardhan, Miraj Gandhi Chowk police Thane police निरीक्षक जितेश तळेकर, दीपक साळे तसेच मुलांचे पालक, शाळेचे शिक्षक इत्यादी उपस्थित होते. त्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीनाक्षी कोळी समडोळी एन जी ओ यांनी केले. Dharmaveer news, Vikrant Londhe, Miraj.
तर सांगायला आनंद होतो सर की जवळजवळ ऐंशी टक्के मुली सातवी ते बारावी पूर्णपणे शाळेमध्ये गेल्या आहेत. ऐंशी टक्के मुली त्या शाळेतून शिकून कॉलेजमध्ये गेलेल्या आहेत. त्यातली एक मुलगी एम बी बी एसला सुद्धा गेलेली आहे. म्हणजे एक छोटा उपक्रम आपण करतो सायकल देण्याचा, तर त्याच्यामुळे मुलीच्या पूर्ण स्वातंत्र्यावर किती परिणाम होतो. समजा तिच्याकडे जर सायकल नसेल तर आज ती कुणाला जर तिला शाळेला जायचं आहे तर वडिलांना फोन करावा लागतंय, मग नाहीतर भावाला घेऊन जावं लागतंय, कुणावर तरी डिपेंडंट व्हावं लागतं. पण आज ती डिपेंडंट नाही, ती इंडिपेंडंट होती. आणि ती ज्यावेळी इंडिपेंडंट होती त्यावेळी ती बरीचशी कामं करू शकते. त्यामुळे तिच्या पूर्ण वैचारिक, तिच्या सर्वांगीण वैयक्तिक आयुष्यामध्ये या एका छोट्याशा उपक्रमाचा एवढा फायदा होतो की या इम्पॅक्ट फॅक्टरमधून आम्हाला तिच्याबद्दलच्या बऱ्याचशा इन्साईट मिळाल्या. आणि हाच उपक्रम पुढे घेऊन जावा म्हणून समाजाला याच्यामध्ये सगळ्यांना सहभागी करावं म्हणून I am एला आम्ही याच्यामध्ये सहभागी करतोय. आमचे मित्र उदय कुलकर्णी सरांनी ज्यावेळी वर्षभरापूर्वी त्यांना आम्ही सेवा सदनतर्फे एक पुरस्कार दिला होता, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की मलाही याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि त्यांच्यापासून त्यांनीही हा उपक्रम स्वतः आता चालू केलेला आहे की एक तुमच्यामुळे सर की बऱ्याच लोकांना, बऱ्याच डॉक्टरांना मला वाटतंय परत एकदा एक इन्स्पिरेशन मिळेल की त्यातून बरेचसे सगळे आपल्या I am एचे मेंबर पुढे येतील आणि ही प्रथा अशीच चालू राहील आणि अशाच बऱ्याचशा समाजातील बऱ्याच मुलींना याचा खराच फायदा होईल असं मला वाटतं. आणि अशा प्रकारे असेच काही सामाजिक कार्यक्रमामध्ये I am any सतत पुढे यावं आणि पुढं करावं असं मला वाटतं आणि I M A करत राहील. आपण सर्वजण इथं आला. I am.
आणि सेवा सदन फाउंडेशनचं काम म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातलं खरं काम आहे. सेवा सदननी आजपर्यंत म्हणजे आपल्या इथं कार्डिओलॉजी हॉस्पिटल उभा करून मिरजे म्हणजे मिरज सांगलीमध्ये पहिलं पायोनियर कार्डिओलॉजी इन्व्ह इन इंटरव्हेन्शन हॉस्पिटल त्यांनी उभा केलं आणि संपूर्ण पंचक्रोशीमध्ये म्हणा किंवा सांगली जिल्ह्यात आणि आज महाराष्ट्रात ते नावारूपास आले म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. आणि अत्यंत गरिबातल्या गरिबात लोकांना अत्यंत कमी पैशामध्ये कशी सेवा मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करत सर्व सर्व सरकारच्या सर्व ज्या योजना आहेत, महात्मा फुले असू दे, अटल बिहारी वाजपेयी असू दे, नवीन आयुष्यमान असू दे, सर्व योजना त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन मॅक्झिमम गरीब लोकांना कशी सेवा देता येईल याचा विचार करून त्यांनी आजपर्यंत वैद्यकीय सेवा तर केलेली आहेच, I am एसुद्धा करत आहेच, परंतु वैद्यकीय सेवा करण्याबरोबर एक सामाजिक बांधिलकी म्हणून वैद्यकीय क्षेत्र सोडून इतर क्षेत्रामध्ये सुद्धा एक समाजोपयोगी कामं करायचं असं त्यांनी एक हे घेतल्यामुळं, संकल्प केल्यामुळं सेवा सदन फाउंडेशनच्या अंतर्गत त्यांनी हे जे गरीब मुलींना सायकली वाटप म्हणा किंवा आरोग्य मैत्रिणी म्हणून निरनिराळ्या ग्रामीण भागामध्ये जाऊन मोफत शिबिरी शिबिरे अटेंड करणे, लोकांना आरोग्याविषयी माहिती देणे, लोकांचं प्रबोधन करणे, तर अशी विविध क्षेत्रातली विविध समाज उपयोगी कामं, समाज समाजमुख असं जी कामं असतात की जी समाजाला खरोखर उपयोग आहेत, प्रबोधन करून समाजाच्या मनामध्ये जी अंधश्रद्धा म्हणा किंवा गैरसमज अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या असतात, तर त्या ग्रामीण भागामध्ये जाऊन कशा दूर करता येतील या दृष्टीनं त्यांनी बरंचसं काम उचललेलं आहे. आणि त्या अंतर्गत मला ज्यावेळी एखादा त्यांनी मला पुरस्कार दिला त्यावेळी त्यांचं हे काम बघून मला फार त्यांचं काम आवडलं, भावलं आणि मी त्यांना प्रेरित झालो की बाबा तुम्ही सर एवढी इतकी वर्ष म्हणजे ते प्रत्येक महिन्याला दहा सायकली, वीस सायकली असं आजपर्यंत जवळपास चौदाशे सायकली त्यांनी दिलेल्या आहेत. आणि चौ सायकली दिल्या त्यांनी त्याचा फीडबॅकही घेतलेला आहे की बाबा सायकली दिल्या आणि गेल्या आणि त्या कुठे गेल्या माहीत नाही असं नाही, त्याचा फीडबॅक घेऊन त्यातनं बाबा सायकलवरून शिकणारी मुलगी आज एम बी बी एस झालेली आहे, सायकलवरून शिकणारी मुलगी आज एम बी एला गेलेली आहे, सायकलवरून शिकणारी मुलीनं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, म्हणजे त्या सायकलीचा खरोखर उपयोग होतो हे त्यांनी फीडबॅक घेऊन त्यांनी हे केलेलं आहे. आणि ह्या गोष्टीनं स्फूर्ती झाल्यावर मला थोडीशी इच्छा झाली की बाबा सर मी सुद्धा थोडंसं एक खारुटीचा वाटा थोडासा आपला म्हणून मी सुद्धा सहभागी होत होतो म्हणून मी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे. आणि एक आज जे काही आपले सगळे हे लोक जे विद्यार्थिनी त्यांचं मी आज अभिनंदन करतो, त्यांना या या याच्यामध्ये सहभागी त्या झाल्या आणि त्यांना आज सायकली मिळणार आहेत. आणि खरं बघायला गेलं तर आपल्या समाजामध्ये आपण जर बघितलं तर समाजामध्ये जोपर्यंत एक दहा ते पंधरा टक्के लोक असे असतात की ते अशी चांगली कामं प्रसिद्धी झोतात न राहता करत असतात. आणि जोपर्यंत चांगली कामं होत असतात, चांगल्या संस्था असतात, आता अनाथ आश्रम असू दे, वृद्धाश्रम असू दे आणि सामाजिक कामं बऱ्याच क्षेत्रात होत असतात. आणि जोपर्यंत हे काम करणारे लोक आहेत दहा ते पंधरा टक्के, आपण म्हणत होतो आता काय सध्या असे दिवस आहेत, कलियुग आहे, लोक असे झालेले आहेत, भ्रष्टाचारी झालेले आहेत, असं आहे, पण जोपर्यंत हे पंधरा ते वीस टक्के लोक आहेत तोपर्यंत समाजाला मरण नाही. एक दिशादर्शक अशी हे संस्था असतात आणि ह्या निश्चितच दिशा दा-, दाखवत असतात. तर एक मला एक जाताना छोटीशी मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो आणि
मनाने आमचे दानशूर मित्र, विद्यार्थी मित्र डॉक्टर कुलकर्णी, ज्यांनी आजच्या उपस्थित मुलीपैकी दहा मुलींना सायकली दिलेल्या आहेत. उपस्थित सर्व आई वडील, त्यांच्या कन्या, डॉक्टर प्रतीक्षा पाटील, आमचे ऑप्थॅल्मिक सर्जन नाव साक्षी आणि त्यांच्या शेजारी बसलेले त्यांचे प्रोफेसर ऑफ ऑप्थॅल्मॉलॉजी, यांचं या सर्व कार्यक्रमाला मी माझ्यातर्फे स्वागत करतो. आज गांधी जयंती आहे आणि लाल बहादूर शास्त्री जयंती आहे. अशा अत्यंत शुभ दिवशी डॉक्टर रविकांत पाटील आणि I M A Miraj doctor Kulkarni पितापुत्र, ज्यांनी सायकली दिल्या ते पिता आहेत आणि त्या बाजूला जे बसले चष्मेवाले हर्षल कुलकर्णी ते त्यांचे चिरंजीव आहेत. यांनी हा सो चांगला सुयोग घडवून आणलेला आहे आणि या कार्यक्रमाला मला उपस्थित राहायला मिळालं त्या त्याचं मला अत्यंतिक समाधान आहे. ज्यांनी जय जवान जय किसान अशी घोषणा केली, जे अजून आपण ध्यानात ठेवतो, ते फक्त दोन वर्षाचे असताना त्यांचे वडील गेले. आपण भाग्यवान आहोत, आज आपले आई वडील इथं आहेत. इतकं इतकी अत्यंत हालाकीची परिस्थिती होती, आज तुम्हाला सायकली मिळत आहेत. लाल बहादूर शास्त्रींना सगळं दप्तर तोंडात धरून गंगेमध्ये पोहून जावं लागायचं पलीकडं शाळेसाठी. मग आपण किती सुखात आहोत. जे नदीत पोहून शिकले ते भारताचे दुसरे पंतप्रधान झाले. आपल्याला सायकली मिळत आहेत, मग आप-, मग आपण अशी उंच, उंच झेप का घेऊ नये, आपण अशी मोठी अपेक्षा का ठेवू नये? ही पहिली गोष्ट. ज्यांना सायकली मिळत आहेत त्या मुली सातवीच्या पुढच्या आहेत, सातवी आणि सातवीच्या पुढच्या आहेत, त्यामुळे मी ज्या काही गोष्टी बोलतोय त्यांना निश्चितच समजत असतील. दुसरी गोष्ट, सायकल किती महत्त्वाची आहे हे मी माझ्या अनुभवातून सांगतो.
माझ्याकडे सायकल नव्हती, सायकलीची आवश्यकता होती. माझ्या बहिणीचं लग्न झाल्यानंतर तिच्या सासऱ्यांची सायकल मला मिळाली, अत्यंत जुनी सायकल. नंतर मी वैद्यकीय मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एस केलं आणि मी इंटर्नशिप माझी सुरू झाली. त्यावेळेला त्यांनी त्या सायकलची मागणी केली, मला सायकल पाहिजे बाई म्हणाले. मी त्यांना सायकल दिली. माझं घर आणि मिशन हॉस्पिटलमध्ये साधारणपणे अडीच ते तीन किलोमीटरचं अंतर आहे आणि तुम्हाला माहिती आहे की इमर्जन्सी ड्युटीज वगैरे कराव्या लागतात. तर मी एक सायकल विकत घेतली, त्याची किंमत फक्त चाळीस रुपये होती. ती फॅब्रिकेशन करून केलेली सायकल होती. म्हणजे कुठल्या तरी सायकलचं, जुन्या सायकलचं चाक, कुठल्या तरी जुन्या सायकलचा ब्रेक. ती सायकल मी वापरली. पुढं अशी गंमत झाली, माझा एक मित्र, विद्यार्थी मित्र डॉक्टर मोहन लकडे म्हणून आहे, विट्यामध्ये तो प्रॅक्टिस करतो, फिजिशियन आहे. माझं नाव मोहनच आहे. तो मला म्हणाला, जरा मला तुझी सायकल देतोस का? म्हटलं, मोहन बघस, माझी सायकल फक्त मला चालवता येते, तुला जमणार नाही. नाही नाही असू दे, त्यात काय आहे. म्हणून मिशन हॉस्पिटलपासून प्रदीप कुमार गांधी चौकापर्यंत फक्त आला. मिशन हॉस्पिटलपासून गांधी चौकापर्यंत. नंतर तो सायकल चालवत घेऊन माझ्याकडे परत आला, मी तुझी सायकल चालवू शकत नाही. कशी चालवू सायकल चालवतोयस तू? आता माझी सायकल कशी होती त्याचं वर्णन मी पोलिसांना केलेलं आहे. म्हणजे असं झालं की एक दिवस मी सायकल माझी एका वॉर्डच्या समोर लावली आणि राऊंड घ्यायला गेलो. राऊंड संपून खाली उतरलो तर माझी सायकल गायब झाली होती. असली सायकल सुद्धा चोरली ती कुठेतरी. मग मिशन हॉस्पिटलमधून आम्ही पोलीस चौकीला फोन केला, तेव्हा मोहन लकडे होता माझ्याबरोबर. त्याने फोन लावला, अरे तुझी एवढी एवढी भारी सायकल सुद्धा चोरीला गेली. गेली बाबा, माझी अत्यंत लाडकी सायकल आहे, मला पाहिजे ती, त्याशिवाय माझं काम चालत नाही. मग पोलिसांना वर्णन काय करायचं? मिरज पोलीस स्टेशनला फोन केला, सत्य घटना आहे. मग त्यांनी सांगितलं सायकलचं वर्णन सांगा. तो म्हणला, मोन्या तूच सांग. नाही तू सांग, मी सांगतो तुला, तू सांग की. बरं म्हणला, मला अनुभव आहे तेवढं सांगतो म्हटला. नंबर एक लिहून घ्या, सायकलला घंटा नाही. नंबर दोन, सायकलला दिवा नाही. नंबर तीन, सायकलला चेन गोवा नाही. नंबर चार, सायकलला मागच्या सायकलला मडगाड नाही. नंबर पाच, सायकल चालली की रस्त्यावर खडकाड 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 आवाज येतो.
हे तिथं लिहून घेतलं त्याने. बरं आहे म्हटले, आम्ही तपास करतो. तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी मग परत मी असं असं तर काय करणार, विदाऊट सायकलच आमचा सारा कारभार सुरू झाला. परत राऊंड घेतला आणि मागच्या बाजूला मी सहज डोकावून बघत होतो, तर मागच्या बाजूला माझी सायकल उभी होती. धावत पळत गेलो, मला वाटलं मला मला सुवर्णमृग मिळाला, काहीतरी सोन्याचे असं गठडे मिळाल्यासारखं मी धावत पळत पळत गेलो सायकलकडं, आणि सायकल सुरक्षित होती कारण त्याला लॉकच नव्हतं हो. पण त्या माणसाला दया आली, जाऊ दे, ज्याची सायकल आहे तो वापरू दे. तात्पर्य असं आहे की याच वेळेला मला एक सजेशन करायचं आहे की मुलींना जसे आपण सायकल देतो तसे आमच्या मुलंसुद्धा अडचणीत असतात, किंवा त्यातमध्ये काही लोकांना दहापैकी तीन मुलांना तरी सायकल तुम्ही देण्याची व्यवस्था करा. गरीब आणि गरजवंत हे दोन वेगळे प्रकार आहेत. माझ्या आडनावावरनं खूप लोक मला संस्थानिक म्हणायचे, सरदार म्हणायचे, तू राजांचा नातेवाईक आहेस, इतक्या तुझ्या जमिनी गेलं की सगळं, काय राहिलं? नावावर जाऊ नका. गरीब आणि गरजवंत बघा आणि ज्याला त्याला जे काय शक्य आहे ते करा. म्हणून मी आज त्यांना सांगितलं की माझ्यातर्फे एक सायकल पुढच्या उपक्रमामध्ये, ह्या माझ्या सायकलीच्या आठवणी आहेत.
आणि सेवा सदन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जो सायकल वाटपचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित रविकांत पाटील सर, तसेच कुलकर्णी सर आणि दोन्ही कुलकर्णी सर, तसेच आपले सिनियर डॉक्टर्स पटवर्धन सर, सर्व I am एचे इतर डॉक्टर्स, तसेच पालक, विद्यार्थी, पत्रकार बंधू, नमस्कार. आपण इथं आल्यानंतर सर्वप्रथम या प्रोग्रामच्या सुरुवातीला आपण एक प्रार्थना म्हटली, हेच आमची मागणी, हीच आमची प्रार्थना, मानसाने मानसाशी मानसा समवागणे. या उक्तीप्रमाणेच मी आता जे I M A Miraj आणि सेवा सदन फाउंडेशनचे सर्व जे स डॉक्टर्स आणि जे पदाधिकारी आहेत त्यांना खरंच धन्यवाद देतो, कारण असा माणुसकीला साजेसा असा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून ते करतायत. आतापर्यंत जवळपास चौदाशे सायकलचे वाटप त्यांनी केलेलं आहे. खरंच कौतुकाची गोष्ट आहे. आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील ज्या गरजवंत, गरजू, गरीब ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांनी हा त्यांना सायकल वाटपचा जो उपक्रम त्यांनी केलेला आहे खरंच कौतुकास्पद आहे. मला आज इथे येण्याची संधी मिळाली, खरंच मी धन्यवाद मानतो त्यांना.
I M A संस्था आणि सेवा सदन संस्था यांनी जो कार्यक्रम घेतलेला आहे. नमस्कार, माझे नाव संजय शिवाजी माने, मुक्काम पोस्ट कोटगाव, तालुका तासगाव.
जिल्हा सांगली. I M A Miraj आणि सेवा सदन फाउंडेशन यांनी जो सायकल वाटपाचा कार्यक्रम घेतला तो एक नंबरचा आहे. कारण आता आमची वस्ती गावापासून जवळजवळ पावणे दोन किलोमीटरवर आहे. मग रोज सकाळी मुलीला सोडायला जायचं, कामं शेतीची कामं करायची का सोडायला जायचं, त्यापेक्षा ही तुम्ही दिली सायकल ही आता म्हणजे बारावीपर्यंत तर आता उपयोगी पडते मुलीला. एक नंबर उपक्रम आहे आपला.
बारावीपर्यंत शाळा सोडायची नाही, मुलींनी शाळा सोडायची नाही बारावीपर्यंत.
हां, शाळेला म्हणजे जरा लवकर शाळा सोडायला जायला लागते गाडी, नाही तर सायकलनं
नाही, पण शाळात न सोडता शिकलं पाहिजे.
हां, शाळा शाळा शिकणार ना.
नमस्कार, मी सांगलीवाडीतून सुनीता संजय गावकर. माझ्या मुलगीला सायकल मिळाली. सेवा सदन फाउंडेशनचे मी आभारी आहे. माझ्या मुलगीला सायकल मिळाली म्हणून खूप आनंद आहे.
कुमारी तनिषा आबासू संगे. मी बळीराम पुरोहित कन्या प्रशालामध्ये शिकते. मी इयत्ता नववीला आहे आणि आमचं सध्या घर दोन किलोमीटर मधून लांब आहे. तिथून दररोज चालत जायला लागते. त्यामुळं सेवा सदन या फाउंडेशनचं मला खूप खूप आभार आहे. अनेक मुलींना याचा लाभ होतो आणि त्या मुली शिकतात त्यांना याचा खूप लाभ होतो. आणि ते विजय कुलकर्णी सरांनी पण उदय उदय कुलकर्णी सरांनी पण खूप सर्व मुलींना सायकली देण्याचं वचन पण दिलं आहे आणि त्यांच्या भाषणातून त्यांचे स सर्व माहिती पण मिळाली आहे आणि त्यांनी खूप मुलींना प्रोत्साहन केलं आहे त्यांच्या भाषणातून. त्यामुळे मला सेवा सदन फाउंडेशनचे मी आभार मानते.
मंचावर उपस्थित मान्यवर doctor Uday Kulkarni sir, doctor Kalekar साहेब, डॉक्टर रविकांत पाटील सर आणि सेवा सदन फाउंडेशन यांचे मी आभार मानतो की ते इथं उपस्थित राहून वेळात वेळ काढून आपल्या बिझी शेड्यूलमधनं त्यांनी या उपक्रमास आपल्याला त्यांची उपस्थिती दिली. दुसरं म्हणजे सेवा सदन फाउंडेशन तर आपण बघतोय की सातत्यानं गेले पाच वर्ष हा उपक्रम राबवत आहे दर महिन्याला आणि त्यांचं इतकं सिस्टमॅटिक काम आहे की निश्चित कुठल्या ठिकाणी कुठल्या गावामध्ये आणि आता अनेक संस्था त्यांना कनेक्टेड आहेत, तर अशा गरजवंत आणि गरजू मुलींची लिस्ट त्यांच्याकडे अवेलेबल असते. तर आपण कुठल्या मुलींना मदत करतोय तर ते नुसता उपक्रम म्हणून ते बघत नाहीत त्याकडं, तर आपली मदत ही नक्की किती मदत म्हणून होते मुलींना आणि त्यांचा पुढचा पाठपुरावा, पुढची सिस्टीम सगळी ते व्यवस्थित राबवतात.